साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दूध उत्पादकांना सणासुदीत आनंदाची साथ मिळावी, माऊली डेअरीचा उपक्रम. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील माऊली डेअरीतर्फे दूध उत्पादक शेतकऱ्यांना स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत गोड सणाचा आनंद देण्यात आला.
माऊली डेअरीचे कार्य सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय आहे. याच अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे यंदाही पंधरा ऑगस्ट रोजी डेअरी व्यवस्थापनाच्या वतीनं सर्व दूध उत्पादकांना प्रेमाचे व आभाराचे प्रतीक म्हणून जिलेबीचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात शेकडो शेतकरी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. यानंतर डेअरीचे व्यवस्थापन यानंतर डेअरीचे व्यवस्थापन यांनी शेतकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत केलं. माऊली डेअरीमार्फत दूध उत्पादक शेतकऱ्यांना केवळ आर्थिक आधारच नव्हे, तर सामाजिक, सांस्कृतिक आणि सणासुदीच्या काळात आनंदाची साथही मिळावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं मत डेअरीचे सर्वेसर्वा सुशांत शिंदे यांनी व्यक्त केला. जिलेबी वाटपाच्या वेळी शेतकरी बांधवांमध्ये आपुलकीचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांच्या कष्टाचे मोल अमूल्य आहे. डेअरीच्या प्रगतीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे, असंही मत या प्रसंगी विशाल शिंदे यांनी नमूद केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व हितचिंतक, स्थानिक युवक व ग्रामस्थांनी सहकार्य केलं. या उपक्रमामुळे माऊली डेअरी व दूध उत्पादक शेतकरी यांच्यातील स्नेहसंबंध अधिक दृढ झाले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.